वैकुंठीचा नामदेवरायाने केलेलं वर्णन. सवाशणी बोलवलेत, बाळाचं बारसं करायचे. बाराव्या दिवशी बाळाचे कान फुंकलेत, बाराचं बारसं. अरे काय सांगावं, एवढा तर बारशाचा आनंद, एवढं एवढं बारसं, अख्ख्या मंगळवेड्याला चुलबंद जेवणाचं आवतन. लोकांना काय आहे, कोण आहे, कोणी दिलंय, काय दिलं, त्यांनी करगुटा तुटेपर्यंत आणलं. झालं सगळं झालं. आणि कीर्तनात सव्वा महिना झाला. पावणे दहा झाले ना, मला वेळ पावणे दहाची आहे. कीर्तनात सव्वा महिना झाला आणि इकडं चोखोबारायाला भजनातून जाग आली. जशी जाग आली पळत पळत आले. निर्मले ताई, ताई किती दिवस झालं मी इथं आलो? अरे म्हणजे झाला असेल महिना सव्वा महिना. काय बोलतेस का ताई? ज्या दिवशी इथं आलं त्या दिवशी सोयरेला बाळंतपणाचे नऊ महिने पूर्ण झालते. रामा, अरे चोख्या, अरे काय कळतं तुला? अरे काय झालं असेल तिचं? एकटीला ठेवून आलास, अरे काय कळत नाही, काय झालं असेल तिचं? जगली असेल, मेली असेल, अरे का कळलं नाही? जा, थांबू नकोस. अरे माझ्या वहिनीची काळजी घ्यायला कोणी नाही, जा. घरात काहीच नाही. बाबाला मोकळ्या हाताने कसं जाऊ द्यायचं? दोन घरात गेली, ओंजळी उंजळी, दोन्ही घरातून दोन दोन ओंजळ्या ज्वारी आणली. ती ज्वारी दळली, तिच्या दोन दशम्या बनवल्या, चोखोबाऱ्याच्या हातात दिल्या. चोखोबाऱ्यानं पाहिलं बहिणीचं अठरा विश्वे दारिद्र्य. त्या भाकऱ्या त्या दशम्या घेतल्या आणि निघाले चोखोबाराया जसे मेहुणापुरीतून. या बाबाला बिना मोबाईलचं मंगळवेढ्यात कळलं. बाबा निघाले. निघाल्याबरोबर त्यांनी सांगितलं, वहिनी वहिनी पावणे दहा झाले, मला निघायला पाहिजे. वहिनी पावणे दहा, माझी वेळ झाली, निघायला पाहिजे. मी मालकाला सांगून गेले होते सव्वा महिन्यात परत येईल, माझी वेळ झाली वहिनी, मला निघायला पाहिजे, मी निघते आता. अहो म्हणले असं काय करता, आतापर्यंत शांत होता, गडबड नव्हती, काही नव्हतं, आता अचानक. नाही वहिनी, काम तसंच आहे, मला निघावंच लागत, घाई आहे, मी निघते वहिनी आता. ऐका ताई, असा रिवाज आहे, ज्या स्त्रीनं बाळंतपण केलेलं आहे त्या स्त्रीला त्या बाळंतपणाच्या सेवेतून ऋणमुक्त होण्याकरता तिचा मान द्यावा लागतो. बरोबर आहे ना? पटतंय ना? हा, मान द्यावा लागतो. आणि ताई, निर्मला ताई, तुम्ही सव्वा महिना माझी एवढी सेवा केली. ताई मी गरीब आहे, ऐका तरी, येऊ द्या धनी करीतील बोलवण, कायमी उत्तीर्ण हो आता. अहो तुमच्या भावाला येऊ द्या चोखोबा राहायला, ते येतील, तुम्हाला साडी चोळी करतील आणि मगच जा. वहिनी तिथंच तो घोटाळा आहे. बाबा आला की माझं पितळ उघडय, म्हणून वहिनी नाही, म्हणजे ते मनातल्या मनात बोलले, पण म्हणले वहिनी मला जावं लागतंय, मी निघालो आता, मला वेळ नाही, मी निघाले. अहो ऐका ताई, साडी तुम्ही देऊ शकत नाही, पण वहिनी या गरीब ताई, या गरीब वहिनीच्या हातून थांबा थांबा ताई शिवणी देते चोळी, थांबा थांबा ताई शिवणी देते चोळी. नाही तरी लागे भरती वनमाळी, भरती वनमाळी. थांबा थांबा ताई शिवणी देते चोळी. थांबा थांबा ताई शिवणी देते चोळी. थांबा थांबा ताई शिवणी देते चोळी. आई मी माझ्या हाताने तुम्हाला चोळी शिवून देते हो, तेवढी चोळी तरी घेऊन जा गरीब वहिनीची. हात जोडला निर्मलेने. वहिनी मी खरं सांगू, मला तुमची साडी नको, मला तुमची चोळी नको, मला तुमचा मान नको, मला तुमचं पान नको, मला तुमचा आदर नको, मला तुमचं आतिथ्य नको, मला काही नको. मग हात पुढे करा. आत्ताच्या काळातली सोयरा घाबरली असते, हक्क सोड करते काय? वहिनी हात पुढे करा. हात पुढे केला. या निर्मलेने या सोयरा वहिनीच्या हातावर हात ठेवला. वहिनी मला साडी नको, मला चोळी नको, माझा लेक म्हणून सन्मान नको, मला वचन द्या. कोणतं? आणि या निर्मलेच्या डोळ्यात महाराज पाणी आलं. वहिनी मला साडी चोळी नाही दिली तरी चालेल, फक्त एक करा, ज्या वेळेला माझा दादा माझा चोखा भजन करत असेल ना, त्यावेळेला माझ्या दादाचं भजन थांबवू नका. माझ्या दादाला भजन करताना थांबवू नका. का? माझ्या दादानी भजन केलं ना, माझा आनंद गगनात मावत नाही. वहिनी इथून पुढं माझ्या दादाचं भजन कधी थांबवू नका. तुमच्या संसाराला आयुष्यात कधीच इंचभर सुद्धा कमी न पडू देण्याची जबाबदारी माझी. ताई वहिनी वहिनी एवढंच एवढंच रोगी आले वैद्य आले याला उजेडा, नाहीतरी द्वाडा पुसते कोण? जसं डॉक्टरची ओळख ही रोग्यानी होते, तसं देवाची ओळख ही त्याच्या भक्तानी होते. वहिनी माझ्या दादाचं भजन थांबवू नका, माझ्या दादाला भजन करू द्या, तुमच्या संसाराला काहीच कमी पडू देणार नाही. निघते वहिनी, निघते, वेळ झाली. निघल्याबरोबर मला तो सव्वा महिन्याचा कर्म मिळाला. काय विचार करा, जिच्या घरात अठरा वीस, अरे ज्या आईलाच काही खायला नाही तर त्या लेकराला दूध कुठून यायचं? आईलाच काही नाही, लेकराला कुठून? अक्षरशः सापळ्यासारखा असणारा तो सव्वा महिन्याचा देह, तो देह हातात घेतला कोणी?
कुणी? शाबास, जगाच्या बापानं, अर्थात त्या निर्मलेनं देह हातात घेतला, मला छातीला कवटाळला. काय भाग्य असेल त्या लेकराचं, छातीला कवटाळला, डोळ्यातून पाणी आलं. वहिनी माझ्या कर्ममेळाला सांभाळा हो. महाराज कोणत्या जातीत जन्माला यावं, कोणत्या कुळात जन्माला यावं, कोणत्या घरात जन्माला यावं, कोणत्या आई बापाच्या पोटी जन्माला यावं, हे आपल्या हातात नसतं, पण किती भक्ती करावी हे मात्र निश्चित आपल्या हातात असतं. काय भाग्य आहे लेकराचं. महाराज त्या सव्वा महिन्याच्या लेकराच्या गालावरती जगाच्या बापाचे ओठ टेकले, माफी घेतली, डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला. वहिनी येते मी, ताई परत या बरं, वहिनी येते, ताई परत या बरं, वहिनी येते, असं म्हणता म्हणता बाहेर त्या झोपड्याच्या बाहेर सगळ्या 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 बायका उभ्या. ताई, अक्का, नानी येते, मामी येते, दीदी येते, बाबा येते, काका, अगं अगं सोयरे सावकाश जा ग, निर्मले सावकाश जा, येते काकी चिंता करू नका, माई येते, अक्का येते. सर्वासी पुसोनी गेला तो सावळा, सर्वासी पुसोनी गेला तो सावळा,
सर्वासी पुसून गेला तो सावळा, सर्वासी पुसून गेला तो सावळा,
आला चोखा वेळा घरा लागी, आला चोखा वेळा घरा लागी, सर्वासी पुसोनी
सर्वासी पुसून गेला तो सावळा, सर्वासी पुसून गेला तो
सावळा सावळा.